रोखठोक ब्रेकिंग न्यूज. अहमदाबाद विमानतळावर अडकले तासगावमधील 45 प्रवासी. आमदार रोहित पाटील यांनी थेट अहमदाबाद ते तासगावपर्यंत सर्व प्रवाशांना आणण्याची केली सोय. अहमदाबाद विमानतळावर झालेल्या विमान अपघातानंतर संपूर्ण विमान व्यवस्था कोलमडून गेली. दरम्यान तासगाव तालुक्यातील 45 प्रवासी माउंट अबू, राजस्थान, साबरमती, गुजरात या ठिकाणी सहलीसाठी गेले होते. आज दुपारी 2 वाजता अहमदाबादहून पुण्याला विमानाने येणार होते. दरम्यान दुपारी अहमदाबाद लंडन विमानाला झालेल्या भीषण अपघातानंतर विमानतळावरील सर्व वाहतूक व्यवस्था विस्कळीत झाली. विमानतळावरून विमान उड्डाणे रद्द करण्यात आली. तासगाव तालुक्यातील प्रवासी अहमदाबाद विमानतळावर अडकून पडल्याची माहिती नातेवाईकांनी दिली आहे. तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघाचे आमदार रोहित RR Patil यांना तासगावमधील प्रवासी अहमदाबाद विमानतळावर अडकल्याची माहिती मिळताच त्यांनी थेट प्रवाशांशी संपर्क साधून त्यांना दिलासा देत त्यांना अहमदाबादहून थेट तासगावपर्यंत सुखरूप आणण्याची व्यवस्था केली आहे. अहमदाबाद येथील विमान अपघातानंतर धुराचे लोट व विमानतळावर झालेली गडबड पाहून तासगावमधील प्रवासीही धास्तावले होते. सदर प्रवाशांना आमदार रोहित पाटील यांनी दिलासा दिला व त्यांना सुखरूप तासगावपर्यंत आणण्याची जबाबदारी घेतली. तासगावमधील सहलीसाठी गेलेले सर्व प्रवासी सुखरूप असून ते उद्यापर्यंत तासगावमध्ये पोहोचतील, अशी माहिती आमदार रोहित पाटील यांनी दिली. अहमदाबाद येथे झालेल्या विमान अपघातानंतर तासगाव येथून सहलीसाठी गेलेल्या प्रवाशांना सुखरूप आणण्यासाठी आमदार रोहित पाटील यांनी दाखवलेल्या तत्परतेबद्दल सर्व प्रवाशांनी त्यांना धन्यवाद दिले. आमदार रोहित पाटील तत्पर लोकप्रतिनिधी असल्याचा पुन्हा एकदा प्रत्यय. काही दिवसांपूर्वीच कवठेमहांकाळ तालुक्यातील कोगनोळी येथील काही जण कोकणात सहलीसाठी गेले होते. त्यावेळी त्यांच्यावर असाच अडचणीचा प्रसंग आला होता. तेव्हाही आमदार रोहित पाटील यांनी कोकणातील लोकप्रतिनिधींशी संपर्क करून कवठेमहांकाळ तालुक्यातील सहलीला गेलेल्या सर्व युवकांना एसटीची सोय करून सुखरूपपणे कवठेमहांकाळ येथे आणले होते. आजही अहमदाबाद येथे झालेल्या विमान अपघातानंतर अडचणीत सापडलेल्या तासगाव येथील प्रवाशांना आमदार रोहित पाटील यांनी तितक्याच तत्परतेने सुखरूप तासगावपर्यंत आणण्यासाठी केलेली व्यवस्था निश्चितच कौतुकास्पद आहे. या दोन्ही प्रसंगातून आमदार रोहित पाटील एक तत्पर लोकप्रतिनिधी असल्याचा प्रत्यय आला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.